हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मैत्रिणींनो, आपले व्हिडिओची जी सिरीज सुरू आहे ती आहे नवरात्रीच्या रंगाबद्दल. मागचे रंग मागचे व्हिडिओ पाहिले नसतील तर प्लीज त्यांना पहा आणि लाईक, कमेंट, शेअरसुद्धा करा. आजचा जो रंग आहे तो आहे नारंगी. नारंगी जी साडी आहे किंवा नारंगी किंवा ऑरेंज कलरची जी साडी आहे ते तुम्ही प्लेन न यूज करता ते छान अशी डिझायनर साडी तुम्ही ह्या वेळेस नवरात्रीमध्ये घाला. संध्याकाळी गरबा खेळताना हा जो orange colour आहे तो खूप छान लाईट्समध्ये उठून दिसतो, म्हणून थोडी डिझायनर असेल तर खूप छान दिसेल. तुम्हाला पूजेला जायचं असेल किंवा एखाद्या देवळात जायचं असेल तर अशी बनारसी साडीसुद्धा तुम्ही वेअर करू शकतात, ज्यावर ग्रीन ब्लाऊज आणि छान गजरा वगैरे अंबाड्याला लावून तुम्ही छान पूजेला जाऊ शकतात किंवा घरात पूजा तुम्ही अरेंज केली असेल तर तिथं हा लुक करू शकतात. डिझायनर साडी थोडीशी लाईट वेट असेल तर ती गरबा खेळताना कम्फर्टेबल होईल. तर अशा प्रकारची साडी मुली देखील निवडू शकतात. प्लेन साड्यांचा लुक ऑरेंज कलरमध्ये फारसा येत नाही, म्हणून थोडी तरी म्हणजे डिझायनर हवी. जिमीचू ह्या कापडमध्ये, ह्या फॅब्रिकमध्ये साडी तुम्ही निवडू शकतात. यामध्ये एक वेगळीच शाईन येते जे तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये वेअर करू शकतात. एखाद्याला डार्क म्हणजे कलर आवडत नाही तर लाईट ऑरेंज तुमच्यासाठी ऑप्शन आहे. प्रिंटेड लाईट ऑरेंजची तुम्ही साडी नेसू शकतात, जी मलमल कॉटनमध्ये किंवा सिम्पल कॉटनमध्ये असू शकते. प्लेन घेण्यापेक्षा तीसुद्धा तुम्ही प्रिंटेड घेऊ शकतात किंवा मग टाय अँड डाय ह्या डिझाईनमध्ये सुद्धा तुम्ही साडी घेऊ शकतात. पण त्यामध्ये जर डार्क तुम्ही ऑरेंज ब्लाऊज घातलं तर तो लुक जरा वेगळाच येईल आणि खूप छान दिसेल. तर ब्लाऊजसुद्धा आपण ऑरेंजमध्ये ब्लॅक, रेड, ग्रीन किंवा मग गोल्डनसुद्धा वेअर करू शकतात. लाईट कलरची साडी असेल तर तुम्ही डार्क कलरचा ब्लाऊज घाला. डार्क कलरची साडी असेल थोडासा लाईट ब्लाऊज गोल्डनमध्ये तुम्ही वेअर करू शकतात. तर खूप सुंदर असा हा orange colour आहे जो सगळ्यांना आवडतो. मुलींनीसुद्धा ह्यावेळेस रेडी टू वेअर साड्या ज्या निघाल्या आहेत त्यामध्ये orange colour जर वेअर केला तर खूप छान दिसतील. त्यांना गरबा खेळायलासुद्धा अवघड होणार नाही. आणि कॉलेजला जर ऑरेंज साडी नेसून जायचं असेल तर छान ऑप्शन आहे.
बाकी मुलींसाठी तर अनारकली, अंगरखा स्टाईल अनारकली हा ऑप्शन तर प्रत्येक कलरमध्ये मी सांगतच असते, खूप छान दिसतो असा ड्रेस मुलींना. गरबा खेळायलासुद्धा त्यांना खूप कम्फर्टेबल राहील आणि खूप छान दिसायला त्या यामध्ये दिसतील. साधा पंजाबी ड्रेस घालण्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारचा कुर्ता सेट ज्याला टसल्स वगैरे लावलेले आहेत अशा प्रकारचा तुम्ही ड्रेस निवडू शकतात किंवा शिवून घेऊ शकतात. अशा स्टाईलमध्ये कुर्ता सेट तुम्ही तयार करून घेऊ शकतात. स्वतः डिझाईन करून एखाद्या साडीला किंवा एखाद्या फॅब्रिकला घेऊन तुम्ही टेलरकडून असा शिवू शकतात. सिंपल कुर्ता सेट एवढा बरोबर वाटत नाही ऑरेंजमध्ये. हा ऑफिसला जाण्यासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारे कुर्ता आणि चुडीदार तुम्ही घेऊ शकतात किंवा असा अनारकली जो आहे तो गरबा खेळण्यासाठी तुम्ही यूज करू शकतात. फुल लेंथचा अनारकली निवडू शकतात. ऑफिसला जाण्यासाठी अशा प्रकारचा तुम्ही सिल्कचा एक कुर्ता सेट ज्यावर ते मॅचिंग ओढणी असेल खूप छान वाटेल. ऑरेंजला ऑरेंजच ओढणी असेल तर छान लुक येतो. किंवा आता नवीन पॅटर्न निघाला आहे धोती पॅन्ट, धोती आणि असा कुर्ता, तर तुम्ही नक्कीच हा सुद्धा वेअर करू शकतात ऑफिसमध्ये किंवा गरबा खेळताना किंवा कॉलेजमध्ये जर तुम्ही अशा प्रकारचे कलर तुम्हाला घालायचे असतील नवरात्रीमध्ये तर तुम्ही असे ड्रेस नक्कीच वेअर करू शकतात. पपलम टॉप आणि खाली धोती पॅन्ट खूप छान दिसतं. हा मुलींसाठी खूप छान असा ऑप्शन आहे. कम्फर्टेबलही असतं, त्यांना कुठेही त्याला फारसं आवरायला लागत नाही, लक्ष द्यायला लागत नाही. किंवा असा एखादा कुर्ता सेट ज्याची जी पॅन्ट आहे थोडीशी युनिक असेल आणि कुर्त्याच्या ज्या बाह्या असतील त्या बलून असतील तर खूपच छान दिसेल. थोडासा रेट्रो लुकसुद्धा याला आपण म्हणू शकतो. असा लुकही तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये करू शकतात. गरबा खेळताना चार जणांचे लक्ष तुमच्याकडे नक्कीच जाईल की हा रेट्रो लुक तुम्ही केलेला आहे म्हणून. तर अशा प्रकारचे तुम्ही कपडे यूज करू शकतात. ज्यांना जास्त काही तडक भडक असं आवडत नाही त्यांनी सिंपल कुर्ता सेट वेअर करू शकतात, ज्यामध्ये दोन कलरची ओढणीसुद्धा असू शकते किंवा तुम्ही सिंगल ऑरेंज कलरची ओढणी घेतली तरी चालेल. तर मैत्रिणींनो, ऑरेंज कलरवर माझ्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्या असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मागे जे मी व्हिडिओ बनवले आहेत कलर्सचे ते सुद्धा पहा, येणारे व्हिडिओसुद्धा पहा. कदाचित मी एका दिवसात 2 व्हिडिओसुद्धा शेअर करू शकते. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला माझ्या जे व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. तर चला भेटूया पुढच्या रंगासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.